नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण maharashtra राज्यातील प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमधील म्हणजेच सेमी-गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमधील राऊंड वनचा कट ऑफ काय होता ते पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहूयात, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला सुरुवात करूयात. बघा, या टेब या कॉलममध्ये कॅटेगरी मेन्शन करण्यात आलेली आहे आणि नेक्स्ट कॉलममध्ये ऑल इंडिया रँक आहे आणि ह्या शेवटच्या कॉलममध्ये मार्क्स मेन्शन करण्यात आलेले आहेत. तर सर्वप्रथम बघा, ओपन कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता एकोणऐंशी हजार एकशे बत्तीस आणि मार्क्स होते चारशे एकोणऐंशी मार्क्स. त्यानंतर ओ बी सी कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता एकोणऐंशी हजार सातशे एकोणपन्नास आणि स्कोअर होता चारशे अठ्ठ्याहत्तर मार्क्स. त्यानंतर एस ई बी सी कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता एक्क्याऐंशी हजार चारशे अठ्ठ्याहत्तर आणि मार्क्स होते चारशे सत्याहत्तर मार्क्स. त्यानंतर व्ही जे कॅटेगरीसाठी पाहूयात. बघा, व्ही जे कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता एक लाख एक हजार दोनशे आणि मार्क्स होते चारशे एकोणसत्तर मार्क्स. त्यानंतर एन टी बी कॅटेगरीसाठी पाहूयात. बघा, एन टी बी कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता एक लाख त्रेचाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव आणि स्कोअर होता चारशे छत्तीस मार्क्स. त्यानंतर एन टी सी कॅटेगरीसाठी पाहूयात. एन टी सी कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता एकोणऐंशी हजार तीनशे एकोणनव्वद आणि स्कोअर होता चारशे एकोणऐंशी मार्क्स. त्यानंतर एन टी डी कॅटेगरीसाठी पाहूयात. एन टी डी कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता एकोणऐंशी हजार सातशे पंचवीस आणि स्कोअर होता चारशे अठ्ठ्याहत्तर मार्क्स. त्यानंतर एस सी कॅटेगरीसाठी पाहूयात. एस सी कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता एक लाख एकोणसत्तर हजार चौतीस आणि स्कोअर होता चारशे बावीस मार्क्स. त्यानंतर एस टी कॅटेगरीसाठी पाहूयात. एस टी कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता तीन लाख अडुसष्ट हजार तीनशे त्र्याऐंशी आणि स्कोअर होता तीनशे अठ्ठावीस मार्क्स. तर हे होतं maharashtra राज्यातील प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस म्हणजे सेमी-गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसचा राऊंड वनचा कट ऑफ. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.